नमस्कार मित्रांनो टेक्निकल ज्ञान आणि नवीन अपडेटमध्ये तुमचे स्वागत आहे मित्रांनो आज आपण आपल्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत राज्यातील या नागरिकांना मिळणार एस टी बसचा मोफत प्रवास महामंडळाचा मोठा निर्णय झाला आहे काय असणार मित्रांनो चला तर बघूया आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून मित्रांनो राज्यातील या नागरिकांना मिळणार एस टी बसचा मोफत प्रवास महामंडळाचा मोठा निर्णय एस टी बसने प्रवास करणाऱ्या प्रवाससाठी चांगली बातमी आलेली आहे देशातील सर्वात मोठे प्रवासी वाहतूक महामंडळ असलेल्या महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाकडून अर्थात एस टी महामंडळाकडून प्रवाशांच्या सोयीसाठी आधुनिक तंत्रज्ञानाच्या वापरावर मोठ्या प्रमाणात भर दिला जात आहे राज्य मार्ग परिवहन महामंडळाने आता प्रवाशाच्या तक्रारी समस्या ऐकण्यासाठी पुढचे पाऊल टाकले आहे मित्रांनो एस टी महामंडळाकडून पंच्याहत्तर वर्षावरील ज्येष्ठ नागरिकांना पूर्णतः मोफत प्रवास तर पासष्ट वर्षावरील ज्येष्ठ नागरिकांना अर्ध्या तिकिटात एस टी बसमधून तिकीट आणि तसेच महिलांना देखील पन्नास टक्के तिकीट अर्ध्या तिकिटात प्रवास करता येतो यामुळे एश टी बस प्रवास करणाऱ्या प्रवाशांची संख्या झपाट्याने वाढत आहे परंतु एश टी संबंधी प्रवाशांच्या काही तक्रारी व समस्या असल्यास त्या ऐकण्यासाठी कोणत्याही यंत्रणा उपलब्ध नसल्याने प्रवाशांना अनेक अडचणीचा सामना करावा लागत आहे आठ वर्षावरील ज्येष्ठ नागरिकांना फ्री म्हणजे मोफत प्रवास तर महिलांना तिकीट भाड्यात पन्नास टक्के अर्ध्या तिकिटात प्रवास करता येईल व तसेच या बसेसमध्ये डावी बाजूचे आसने महिलांसाठी रिझर्व्ह म्हणजे राखीव ठेवण्याची घोषणा राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी आदेशानुसार महापालिका आणि महामंडळ आयुक्तांनी केली आहे या घोषणेनुसार नागरिकांसाठी विविध योजनांची तरतूद करण्यात आली आहे परिवहन सेवेत ज्येष्ठ नागरिकांना शंभर टक्के मोफत प्रवास तर ठाणे महानगरपालिकेच्या बसेसमधून महिलांना हाफ तिकिटात प्रवास करता येणार असल्याची माहिती आपल्या सर्वांना सांगण्यात आली आहे मित्रांनो त्यामुळे पंधरा एप्रिलपासून या लोकांना मोफत प्रवास मिळणार आहे या बसेसमध्ये आता ठाणे महानगरपालिकांनी मोफत प्रवास दिला आहे मित्रांनो तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक शेअर अँड सबस्क्राईब करा धन्यवाद